चला तर आज बनवूया तयार बुंदीपासून, रेडीमेड बुंदीपासून अगदी सोप्या पद्धतीने रसरशीत खमंग असे बूंदीचे लाडू. परफेक्ट मऊ, अगदी दुकानासारखे, अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. भरपूर टिप्सही पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मी इथे रेडीमेड बुंदी विकत आणलेली आहे. ही बुंदी कुठल्याही फरसाणच्या दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जाते. मी इथे जाड बुंदी घेतलेली आहे. मार्केटमध्ये बारीक बुंदी पण मिळते, तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक बुंदी पण विकत आणू शकता. एकतारी पाक बनवायचा आहे आपल्याला, तर कढईमध्ये अर्धा किलो साखर घेतलेली आहे मी. कपाने मोजून घेतली तर पाऊण कपला थोडी कमी भरलेली आहे. साखर बुडेल एवढं पाणी टाकायचं किंवा मग या कपाने 1 कप टाकलं तरी चालेल. मी इथे 1 कप पाणी टाकलेलं. साखर विरघळेपर्यंत आणि पाण्याला चांगली खळखळून उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा, गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिटं पाक शिजवून घ्यायचा आहे. त्याआधी मी थोडासा खायचा येल्लो कलरचा रंग टाकलेला आहे. तुम्हाला नाही टाकायचा असेल, नाही टाकला तरी चालेल. पाक शिजवताना मध्ये मध्ये चेक करून बघायचा. अशा पद्धतीने एक तार बनेपर्यंत शिजवायचा. एक तारी पाक तयार झाला की लगेचच गॅस बंद करायचा आणि बुंदी पाकामध्ये टाकायची, लगेचच मिक्स करून घ्यायची. आणि मी इथे रेडीमेड अर्धा किलोची बुंदीचं पाकिट आणलेलं, पण मी अर्धा किलोचा नाही बनवलेला, मी 400 ग्रामच बुंदी इथे यूज केलेली आहे. 400 ग्राम बुंदीसाठी मी अर्धा किलो साखरेचा पाक बनवलेला. हे प्रमाण परफेक्ट आहे. परफेक्ट बुंदी गोड होते आणि पाकही कमी पडत नाही. पण जर तुम्ही गोड कमी खात असाल तर अर्धा किलोसाठी अर्धा किलो बुंदी आणि अर्धा किलो साखर घ्या. मिक्स करून झाल्यानंतर अर्धा चम्मच विलायची पावडर टाकायची आणि 1 ते 1.5 चम्मच तूप टाकायचं, म्हणजे तुपाने खूप छान अशी टेस्ट येते लाडूला. मी इथे विलायची टाकते तेव्हाचा व्हिडिओ शूट झाला आणि तूप टाकलं तेव्हाचा व्हिडिओ शूटच झाला नाही. मस्त अशी बुंदी मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं ठेवायची. मी इथं अर्धा तास ठेवणार आहे. बुंदी पाकामध्ये झाकून ठेवली तर खूप छान अशी मुरते आणि पूर्ण पाक छान अशी शोषून घेते आणि मस्त असे रसरशीत बुंदीचे लाडू तयार होतात. अर्ध्या तासानंतर दाखवते बघा तुम्हाला मी. मस्त अशी बुंदी मोकळी मोकळी झालेली आहे, एवढी पण ड्राय नाही झालेली आहे. दर 10 मिनिटाला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा, म्हणजे बुंदीमध्ये सगळीकडे व्यवस्थित पाक मुरेल. बुंदी छान मोकळी करून घ्यायची. आणि तुम्ही इथे आणि टेस्टी लागण्यासाठी मी इथे पंपकिन सीड टाकताय, तुम्हाला हवं तर तुम्ही काजू बदामचे तुकडे करून पण टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचे आणि मस्त असे लाडू बांधायचे. लाडू बांधायला अगदी सोपे आहेत, सहज बांधल्या जातात आणि मऊ सॉफ्ट असे लाडू बनतात. चवीलाही तितके छान बनतात. कमीत कमी वेळेत झटपट बनणारी recipe आहे. रेडीमेड बुंदी असेल तर तुम्ही असे 10 ते 15 मिनिटात लाडू बनवू शकता. कमी मेहनत, कमी भांडे भरतात.
घरी बुंदी बनवायची आणि त्या बुंदीचे लाडू बनवायचे म्हटलं तर खूप पसारा होतो आणि बेसनची बुंदी जर व्यवस्थित पडली नाही, फुलली नाही, मग अशी बुंदी पडत असली तर कंटाळाही येते आणि भरपूर वेळ लागते बुंदी झाऱ्याने पाडायला. तयार बुंदीपासून लाडू बनवताना पाक परफेक्ट बनवायचा, म्हणजे लाडू अजिबात बिघडणार नाही. पाक शिजवताना सुरुवातीचे 2 ते 3 मिनिटं शिजून झाल्यानंतर एक एक मिनिटाला पाक चेक करून बघायचा, म्हणजे तो पाक जास्त शिजत नाही. पाक जर जास्त शिजला, कडक झाला तर लाडू पण कडक होतात, एवढे सॉफ्ट आणि मऊ होत नाही. आणि जर पातळ राहिला तर खूप चिपचिपे होतात. तयार बुंदीचे लाडू बनवायला अवघड नाही. छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर तुमचेही अशा पद्धतीने परफेक्ट लाडू तयार होतील. बघू शकता व्हिडिओमध्ये लाडूचा रंग किती छान आलेला आहे, परफेक्ट असे बांधले गेलेले आहेत. व्हिडिओमध्ये बघूनच तुम्हाला कळत असेल की लाडू किती सॉफ्ट झालेले आहेत आणि रंग तर काय मस्त आलेला आहे, चवीला पण तितकेच छान झालेले आहेत, परफेक्ट गोड झालेले आहेत. माझ्या घरी बुंदीचे लाडू थोडे गोडच आवडतात सर्वांना. तुमच्याकडे जर गोड कमी खात असाल तुम्ही तर साखर थोडी कमी टाका. आता रक्षाबंधन येत आहे तर रक्षाबंधनसाठी तयार बुंदीपासून असे झटपट लाडू तुम्ही पण बनवा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाडू तुम्हाला फोडून पण दाखवते, बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे आणि खूप छान झालेले आहेत. नक्की बनवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि रक्षाबंधनसाठी खास स्पेशल अशा रेसिपीज मी मिठाई, ओल्या नारळाची बर्फी, रंगीबेरंगी लाडू, कोकोनट लाडू आपल्या चॅनलवर शेअर केलेले आहेत, ते पण व्हिडिओ नक्की बघा.